नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आज आपण सुरतमधील जालान मेगा मार्टची जी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, ज्या कंपनीमध्ये कुर्ती साडीचे वेगवेगळे एम्ब्रॉयडरी असतील, त्याला स्टोन चिटकवणे असेल, हे काम कसं चालतं या खूप मोठ्या अशा मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता की ही जी पूर्ण ही बिल्डिंग दिसते तुम्हाला, या पूर्ण बिल्डिंगमध्ये कुर्ती असेल, साडीचे वेगवेगळी एम्ब्रॉयडरी असेल, त्याच्यावर स्टोन चिटकवणे असेल, वेगवेगळ्या पद्धतीचं काम चालतं. आणि विशेष म्हणजे यामध्ये शेकडो कामगार आहेत. मी म्हणतो बारीक बारीक जे नक्षीकाम आहे ते इथं केले जातं आणि इथून रघुकुल टेक्सटाईल मध्ये शोरूमला घेऊन नेलं जातं आणि तिथून या मालाचा सेल होतो. सर्वात विशेष म्हणजे ही जी विश्वासार्हता आहे जालान मेगा मार्टची, ते आपल्याला पाहायचं आहे की इथं कशा पद्धतीने काम करतात, कसे वर्क करतात, किती कामगार आहेत, ही फॅक्टरी केवढी आहे. मग पाहूयात की आज नेमकं काय काय चालतंय इथं. वैशाली मॅडम, शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. प्रेक्षकांना तुमचा पूर्ण परिचय सांगा.
बिलकुल तर तुमचं पण स्वागत आहे मंडळी. मी तुमची मैत्रीण वैशाली चौहान. जालान मेगा मार्ट मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जालान मेगा मार्ट एक मॅन्युफॅक्चरर आहे मंडळी. त्याच्यात तुम्हाला सगळ्या व्हरायटीज एका छताखाली मिळत असतात, ते पण एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये सर.
मॅडम, आता तुमची जी जालान मेगा मार्टची मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, शेकडो वर्कर काम करतात.
बिलकुल.
आता हे सविस्तर युनिट जर दाखवायचं म्हणलं तर कशा पद्धतीत दाखवाल?
बिलकुल, मी आज सांगणार नाहीये सर, डायरेक्टली तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे भरपूर तुम्ही व्हिडिओज बघितले असतील की मॅन्युफॅक्चर सांगतात पण ते नसतात, पण आज मी तुम्हाला लाईव्ह डायरेक्टली दाखवते. तर चला आपण बघूया.
आता ही जी आहे इथं मॅडम, हे काय काय तयार होते इथं?
हे म्हणजे बेसिक आहे सर. हे जसं कंपनीमधून म्हणजे 6 मीटरची साडी, 7 इंचची साडी, म्हणजे कटिंग होऊन आलेली पूर्ण साडी, त्याच्यावर अजून काम बाकी आहे. जसं प्रेस आहे, त्याच्यानंतर सिरोस्की लावायचंय, स्टोन वर्क लावायचंय किंवा त्याच्यावर काय पॅटर्न बनवायचं आहे, हे सगळं प्रोसेस इथे साड्या पडलेल्या आहेत.
सिक्वेन्स न दाखवा. आता जिथं कुर्ती तयार होती आपण तिथून सुरू करूया. आता कुर्ती बद्दल दाखवा.
कुर्ती बद्दल दाखवू का?
हा.
तर कुर्ती दाखवते मी तुम्हाला. तर
इथं काय बनतं या सेक्शनला?
बिलकुल मंडळी, तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यात सरांनी दाखवलं होतं कुर्ती, 85 रुपी वाली कुर्ती दाखवली. त्याच्यानंतर कमी रेटच्या मी जेवढ्या कुर्त्या होत्या सर मी त्या दाखवल्या, पण नेमकं बनतं कशा, त्या स्टिचिंग कशा होत्या त्याचं मी तुम्हाला आज दाखवते. तुम्ही बघू शकता या पद्धतीने पॅटर्न ठेवलं जातं, खाली कपडा आहे सर, हे बघा या पद्धतीने हा लेअर आहेत, म्हणजे की 40-50 असे लेअर बनवलेले असतात.
हा, लेअर आहे त्याच्यावर, बरोबर आहे. हे पहा प्रेक्षकांनो, हे लेअर पहा.
हा
हा
या पद्धतीने. आणि हे I think फ्रॉकचं मॉडेल आहे सर, बघा असं ते या पद्धतीने कटिंग होणार आहे.
हा हा
तर या पद्धतीने कटिंग केलं झालं आणि त्याच्यावर साईज पण लिहिली, बघू शकता 3XL ची साईज आहे, 3XL size आहे.
हा, येस, 3XL, क्या बात है.
म्हणजे की तुम्हाला जी पण साईज अवेलेबल पाहिजे आहे की S पासून XXXL पर्यंत साईजेस तुम्हाला मिळून जातात.
हा हा,
क्वांटिटीत जर तुम्हाला रिक्वायरमेंट असेल म्हणजे बिझनेस स्टार्ट करायचा आहे, बऱ्याचशा महिलांची ऑर्डर असते तर तुम्ही नक्की ऑर्डर पण करू शकता. हे या साईडला तुम्ही बघू शकता, असं तुम्हाला जसं आपण काय म्हणतो त्याला चॉक म्हणतो, खडूने असं पॅटर्न बनवलं जातं. हे बघा तुम्ही बघू शकता वर्कर, हे बघा ते दादा वर्कर आहेत ना, ते करतायत.
आणि त्याच्यानुसार कटिंग केली जाते.
या पद्धतीने पॅटर्न ठेवल्यानंतर आता बऱ्याचशा महिला असतात त्या स्टिचिंगचं काम करतात, तर त्यांना सांगण्याची काही गरज नाहीये, कारण हे कशा पद्धतीने स्टिचिंग होणार आहे.
हे कशा पद्धतीत चालतं?
पण मी एक तुमचा विश्वास म्हणून मी आज या व्हिडिओमध्ये असं दाखवते सर, की तुम्हाला नक्की कळलं पाहिजे की मॅन्युफॅक्चर खरेच आहेत का.
आता याच्या पुढचं सेक्शन काय असेल?
मला बिलकुल याचं पुढचं मी सेक्शन दाखवते तुम्हाला की या साईडला तुम्हाला वर्कर दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण छान असणार आहे, सुंदरसं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. या साईडला बघू शकता वर्कर्स खूप छान व्यवस्थित तुम्हाला स्टिचिंग करून देणार आहेत कुर्ती.
तुम्ही आता कुर्ती कशी कट होती, त्याची एक्सेल साईज असेल, वेगवेगळे साईज दाखवले.
साईज हो बिलकुल अगदी बरोबर.
आता त्या टीचिंग संदर्भात काय सांगाल? याचे टीचिंगचं काम कसं चालतंय?
ते स्टिचिंगचं पण मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने स्टिचिंग होणार आहे. वर्कर्स तुम्ही बघू शकता तर कशा पद्धतीने ते कुर्ती स्टिच करतात. तुम्हाला कुर्ती तर कशी डिझाईन पाहिजे किंवा कशा साईजेस पाहिजे मंडळी, ते तुम्ही फक्त कमेंट मध्ये नक्की सांगा, कारण बिझनेस करायचा असेल ना सर तर जालान मेगा मार्ट खूप बेस्ट आहे. मी सांगते म्हणून नाही, पण तुम्ही एकदा व्हिजिट करा, तुम्हाला सगळे कलेक्शन मिळणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता सर, हे बघा.
हे पहा, हे टीचिंगचं काम कशा पद्धतीत चालतंय आपण आता कट केलेलं पाहिलं.
हो
याच्यानंतर या पूर्ण हे जे शेकडो मशीन दिसतात तुम्हाला, याच्यावर तुमचं स्टिचिंग चालतं आणि इथून त्याची एम्ब्रॉयडरी असेल, त्याचे स्टोन असतील, इथं त्याला लावून त्याला हे करून मग माल डिस्पॅच केला जातो, व्यापाऱ्यांना दिला जातो.
अगदी बरोबर, बरोबर. तर या साईडला तुम्ही बघू शकता सर, दुपट्टा आहे, दुपट्टा आहे ना भैया ये? हा बघा हे दुपट्टा आहे मंडळी, अगदी छान, अगदी मटेरियल पण गुळगुळीत आहे आणि लेस पण लावली जाते त्याच्यावर, तुम्ही बघू शकता. हा तर लेस तर आहे कॉन्सेप्ट, पण हे बघा या पद्धतीने प्लेन आहे सर दुपट्टा, त्याच्यावर ते दादा आहेत ना ते लेस लावतायत.
अच्छा,
हा म्हणजे एका दिवसात 100, 150, 200 त्यांच्याकडून जेवढे शक्य होईल, म्हणजे जास्तीत जास्त कुर्त्या ते स्टिच करतात.
एका एका व्यक्तीकडून, एका एका व्यक्तीकडून
हो एका व्यक्ती बिलकुल. हे बघा इथे पण स्टिचिंगचं काम चालू आहे, म्हणजे की ओके ओके हा
अशा पद्धती त्यांना काम दिलं जातं प्रत्येक व्यक्तीला, आणि ते प्रत्येक सेशनला आपापले काम करत राहतात. हे पहा इथं सुरूच आहे.
बिलकुल सर, हे बघ बिलकुल. आणि एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला कुर्ती मिळत असते. भैया एक मिनिट, हे बघू शकता, इंटरलॉक सोबत तुम्हाला कुर्ती मिळत असते मंडळी. हे बघू शकता, इंटरलॉक सोबत म्हणजे की स्टिचिंगचाही सुद्धा काही इश्यू येत नाही. म्हणजे तुम्ही आता नक्की तुमचा विश्वास बसला असेल, प्रत्येक व्हरायटी तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेट मध्ये देत असतं जालान मेगा मार्ट. तर सर तुम्ही काय म्हणू इच्छिता याच्या पुढे, काय सांगू शकता? आता मला शब्द नाही.
मॅडम, मला एकच सांगायचं की बऱ्याच वेळेस असं होतं ना की प्रत्येक दुकानदार असं सांगतो की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, परंतु बऱ्याच वेळेस असं आमच्या निदर्शनास आलेलं की ते दुसऱ्याकडून माल खरेदी करतात आणि पुढं सेलिंग करतात.
बिलकुल. सेलिंग करतात.
परंतु जालान मेगा मार्टवर तुम्ही जे हे पाहतात, हे शेकडो लोक हे टीचिंगचे काम करतायत, तिकडे भरपूर लोक कटिंगचं काम करतायत. म्हणजे याचा अर्थ की हे खूप मोठे मॅन्युफॅक्चरर आहेत आणि हे दुसऱ्या व्यापाऱ्यांना हे सेल करतात.
बिलकुल देतात.
मग ते होलसेल असेल की मग रिटेलमध्ये असेल.
बिलकुल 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 सर,
आपण आता कट केलेलं पाहिलं, टीचिंग पाहिली, ह्याची पॅकिंग कशी होती, तयार माल कशा पद्धतीत विकला जातो, आपण ते पाहूयात.
अगदी बिलकुल बिलकुल. तर इथे ते दादा पॅकिंग करत आहे, म्हणजे 3 पीसचा कॉन्सेप्ट आहे सर. हे बघा, दुपट्टा, कुर्ती, पॅन्ट हे कॉन्सेप्ट याच्यात दिले गेले.
हा,
या पद्धतीने पूर्ण पॅकिंग होते. भैया एक मिनिट हा. हे बघू शकता, या पद्धतीने तुम्हाला अगदी सुंदर पॅटर्न मिळतं म्हणजे अगदी छान. बघा किती युनिक पॅटर्न सर. मटेरियल बघा तुम्ही, मटेरियल किती सुंदर आहे, अगदी छान आहे.
क्या बात, क्या.
म्हणजे की तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाहीये सर. जे पण कलेक्शन तुम्हाला आम्ही देतो A1 quality, A1 range मध्ये मिळत असते सर.
आणि विशेष म्हणजे टीचिंगचं काम, इंटरलॉक, प्रत्येक गोष्ट इथं लक्षात घेतली जाते, जेणेकरून ग्राहक नाराज नाही झाला पाहिजे.
बिलकुल नाही नाही नाही, बिलकुल नाही.
आता याच्यानंतरची प्रोसेस कशी असते हे पाही, पॅकिंग पहा, हे तुम्ही पॅकिंग पाहू शकता.
बघा बिलकुल सर, मी तुम्हाला दाखवते बघा पॅकिंग. हो
हे अशा पद्धतीची पॅकिंग असते आणि हा तुमचा विक्रीसाठी माल तयार झालेला आहे.
एकदम एकदम.
अच्छा,
त्या एका डिझाईन मध्ये एका पॅटर्न मध्ये हवं असेल तरीही मिळणार आहे.
हा,
इथे पण तेच काम चालू आहे. तर बघू शकता, म्हणजे की आता तर नक्की तुम्हाला विश्वास झाला असेल सर.
हे पहा, हे पॅकिंग पहा, हे पॅकिंग पहा,
बघा अगदी सुंदर कलेक्शन आहे. या साईडला तुम्ही बघू शकता, एका कलर मध्ये एका डिझाईन मध्ये जसं सिक्वेन्सचा दुपट्टा हवाय किंवा प्लेन दुपट्टा हवाय तेही तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता सर, सिक्वेन्सचा पूर्ण दुपट्टा मिळणार आहे.
क्या बात,
फुल लेंथ आहे सर. आणि बघू शकता 2 सव्वा 2 मीटरचा तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे. दुपट्ट्यात पण काही कॉम्प्रोमाइज तुम्हाला करावं लागणार नाहीये. म्हणजे कलेक्शन तुम्हाला भरमार मिळत असतात मंडळी. जे लोक सांगतात ना सर सुरतमध्ये की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहेत, म्हणजे आज तुम्ही एका ट्रस्टेबल कंपनी सोबत जुडत आहात. बिझनेस करण्याचं आता नक्की तुमचं मन झालं असेल.
100%. कारण काय, कुठल्याही गोष्टीला प्रमाण असलं पाहिजे किंवा तुम्ही त्याला एक दाखला दिला पाहिजे की येस आम्ही प्रमाणित आहोत, जे की आपण आज पाहिलं.
अगदी प्रमाण बिलकुल
हे पहा, हे तुम्हाला असे शेकडो एकाच कलरचे वेगवेगळ्या साईज मध्ये अशा पद्धतीत जालान मेगा मार्टचं असं काम चालतं. इथून तयार झालेला माल इथं प्रेस केला जातो. आपण कशा पद्धतीत प्रेस करतात आपण ते पाहूया, कारण आपल्याला आज मॅन्युफॅक्चरिंगचा एक ना एक पार्ट पाहायचा आहे की कुठं काय होतं आणि कशा पद्धतीत तयार केलं जातं.
अगदी ते पण बघूया.
आपण पाहूयात, या ठिकाणी प्रेस केलं जातंय, पाहू शकता आपण. हे पहा, तिकडून टीचिंग करून आलेला माल जो आहे इथं स्टॉकने आणला जातो आणि अशा पद्धतीत इथं प्रेस केला जातो. म्हणजे इथून प्रेस होऊन मग तो सेलिंगसाठी बाहेर जातो. आपण पाहूयात कशा पद्धतीत प्रेस करतायत ते.
आपण आता सेकंड सेशनला जाऊ की साड्या कशा पद्धतीत एम्ब्रॉयडरी केल्या जातात, त्याला स्टोन कशा पद्धतीत चिटकवले जातात. यातून आता हे सेक्शन कशाचं आहे?
सर हे बघा, आपल्या महाराष्ट्राची आन बान आणि शान पैठणी.
पैठणी. ओळखलं ना?
अगदी सुंदर कलेक्शन आहे बघा.
पैठणी, महिलांना पैठणी म्हणलं ना काय, छोटं तुम्हाला एक आयडिया सांगतो. महिलांना जर तुम्हाला सांभाळायचंय हे काम <laughs> खास करून पैठणी, याच्याबद्दल काय याचा वर्कच चालतंय.
साडी द्या. <laughs> हे बघा, हे तुम्हाला सिल्वर जरी कॉपर जरीचं वर्क एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत भेटत असं. कलर चार्ट बघू शकता, एका कलर मध्ये हवं असेल किंवा डिझाईन वेगळ्या हवं असेल, तुम्ही फक्त काय करायचं, तुम्हाला कॉल करा, मेसेज करा, PDF through तुम्ही प्रॉडक्ट मागू शकता.
हा हा
डिझाईन तुमचं डोकं काम करणार नाही मंडळी, एवढे सुंदर सुंदर डिझाईन अगदी
हे पहा, शेकडो हजारो डिझाईन आहेत. हे तुम्ही पाहता, हे पूर्ण रॅकची रॅक भरलेले आहेत.
बिलकुल. हे बघा सर, हे इतकं सुंदर कलेक्शन आहे, बघू शकता, अगदी छान आणि सुंदरसं पॅकिंग पण मिळतं. हे फक्त इथे सॅम्पल्स म्हणजे की गोडाऊन डिपार्टमेंट आहे. एका कलर मध्ये एका डिझाईन्स मध्ये तुम्हाला पीसेस मिळत असतात. बघा अगदी सुंदर आहे.
क्या बात आहे. आणि तुम्ही पहा ना, हे दाखवा एकदा, ही जी पूर्ण डिझाईन, हे जे तुम्ही हे गोडाऊन पाहतात ना, लाखो पैठणीत, लाखो साड्यात, वेगवेगळ्या डिझाईनच्या, वेगवेगळ्या पद्धतीच्या, आणि विशेष म्हणजे प्रत्येक साडीला त्याची किंमत, त्याचा नंबर वगैरे लेबल सहित आहे. पहा, पूर्ण लेबल सहित, म्हणजे इथं बनती ही साडी.
बिलकुल.
ही आहे विश्वासार्हता जालान मेगा मार्टची. आणखीन काय दाखवणार आहात तुम्ही?
भरपूर दाखवण्यासारखं आहे सर, कारण काय असणार आहे माहिती का तुम्हाला, इतके सुंदर आणि छान छान कलेक्शन बघा कॅटलॉग सोबत पण मिळत असतात.
हा,
मॅन्युफॅक्चर सोबत जुडा आणि बिझनेस करायचा असेल ना तर नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा. मी म्हणत नाही सर की तुम्ही व्हिजिट केल्यानंतर आमच्याकडचे प्रॉडक्ट घेणं जरुरीच आहे असं अजिबात नाहीये.
फक्त व्हिजिट करा.
आवडलं तर घेऊ शकता, कारण बिझनेस त्यांना करायचा सर.
तुम्हाला एक गोष्ट सांगू, इतकी पारदर्शकता असल्यानंतर, भावामध्ये एवढी तफावत असल्यानंतर मला वाटत नाही इथून कुणी असंच वापस जाईल.
बिलकुल. बिलकुल.
आणखीन पुढचं शिक्षण आपल्याला काय पाहायचंय
हे बघा सर, एक एक कलेक्शन मी तुम्हाला ओव्हरव्ह्यू करून देते. ऑर्गेन्झा मध्ये अगदी सुंदर टसल सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे तुम्ही वाटतंय ना तुम्हाला व्हिडिओ इतका सुंदर दिसत आहे, म्हणजे व्हिडिओ मध्ये इतक्या छान छान साड्या दिसत आहे, जर प्रॅक्टिकली गेलं तर किती छान असणार आहे.
तर प्रत्यक्षात कसे असतील? बिलकुल.
बघा मंडळी, अगदी म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये, वेगवेगळ्या वर्क सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळत असतात.
वा,
बघा सर,
भांडारच आहे पूर्ण, वेगवेगळ्या पद्धतीच्या.
एकदम भंडारच आहे.
हे पहा प्रेक्षकांनो, दाखवा एक वेळेस, त्या त्या पलीकडच्या साईड पासून ते इकडल्या कोपऱ्यापर्यंत फक्त साड्या साड्या साड्या, आणि असे शेकडो नाही हजारो साड्या एका कलर मध्ये, वेगवेगळे कलर. हे पहा बंडल, ही क्या बात,
यांचे आता कलर वाईज तुम्हाला डिझाईन वाईज असं बंच बनवून दिलं जातं. जे आपण जालान मेगा मार्ट मध्ये बघितलं सर की bunch wise colour wise design pattern बांधलेले असतात. जसं एका कलर मध्ये याच्यात तर पॅटर्न बनवले जातात, जसं ही एक डिझाईन आहे त्याच्यात कलर मिक्स केले जातील, डिझाईन सेम राहील, कलर वेगवेगळे राहतील. म्हणजे इथं सगळं तुम्हाला डिपार्टमेंट अगदी एकदम म्हणतो ना क्लीन ते भेटणार आहे तुम्हाला. जे पण तुम्ही कलेक्शन घेता ना एकदम स्वच्छ आणि साफसुथरं तुम्हाला मिळणार आहे सगळे कलेक्शन. बघा या साईडला पण पैठणी हवं तुम्हाला, ऑर्गेन्झा सिल्क मध्ये हवं, अगदी छान छान कलेक्शन आहे म्हणजे हे बघा.
क्या बात, गुड
बघा सर, वजन पण बघू शकता साडीचं, वाटते जशी 3-4 हजाराची साडी असेल.
वेटेज. साडी केवढ्याची?
साडी 700-800 पर्यंत असेल, कारण याचा अजून रेट लागणार बाकी. ते जालान मेगा मार्ट मध्ये याचं तुम्हाला मी दाखवेल नक्की.
अच्छा, नक्की नक्की नक्की.
बिलकुल बिलकुल सर. चला,
आता हे कोणता पॅटर्न आहे हा जे आपण पाहतो?
हे पण तुम्हाला ऑर्गेन्झा सिल्क मध्ये मिळणार आहे, लाईट वेगवेगळ्या कलर मध्ये बघा ऑर्गेन्झा सिल्क मध्ये अगदी सुंदर.
वेगवेगळ्या कलर मध्ये. क्या बात,
म्हणजे की सर तुम्ही विचार करू शकता एवढ्या छान छान डिझाईन आमचे सर बनवतात, म्हणजे की ग्रे पासून मॉडेलिंग पर्यंत सरांचंच काम आहे.
हे पहा, जबरदस्त, क्या बात,
हे बघा सिम्पल सोबर.
एक नंबर, एकच नंबर.
हे बघा असं काहीतरी हेवी, आता लग्नामध्ये असे हेवी कलेक्शन घातले जातात.
हो, लगन सराईमध्ये.
तर म्हणजे की तुम्हाला मंडळी वाटत असेल ना, वाटत नाही, तुम्ही एक पाऊल पुढे टाका, जालान मेगा मार्ट तुमच्या सोबत आहे. जे पण कलेक्शन तुम्हाला देईल, ऑनलाईन असो ऑफलाईन असो, A1 quality A1 range देणार आहे सर.
आता आपण पुढचं सेक्शन पाहूया, चला मॅडम, या सेक्शनला काय काम चालतं आता?
बिलकुल चला. बिलकुल जसं तुम्ही साड्या बघतात तर तुम्हाला फाटलेली किंवा स्टोन निघालेलं किंवा धागा सुटलेला अशा साड्या नको असतात आणि कोणालाच नको असतात. तर इथे बघा असं प्रॉपर चेकिंग होतं सर.
बरोबर, हा, म्हणजे इथं चेक होतं,
बिलकुल चेक होतंय बघा, या पद्धतीने चेकिंग केली जाते. स्टोन वगैरे आहे का, धागा कटिंग म्हणजे करायचं बाकी आहे का, ते प्रॉपर सगळे वर्कर्स आपल्या पद्धतीने ज्यांना जे काम सोपवलं आहे ते काम करत असतात. त्यांनी दुसरी साडी घेतली, हे बघू शकता छान आहे, अगदी सुंदर कॉपर जरीचं तुम्हाला याच्यावर पण काम मिळणार आहे. मल्टी कलरचं धाग्याचं काम आहे. जसं तुम्ही बघू शकता स्टोन बघू शकता, सिरोस्की असं पद्धतशीर अगदी सुंदर लावलेलं आहे. म्हणजे की प्रत्येक काम जे आहे ना सर एकदम अप टू डेट आहे, एकदम एकदम कुठल्याच
सटीक केलं जातं. जिथं काही कमी जसे पहा दोरे वगैरे आहे ते कट करायला चालू आहे, हे पहा, त्याला म्हणायचं फिनिशिंग.
कट करायला लागले बघा, हे बघा.
हे पहा, हे दोरे जे दिसतात ना, स्टोन असेल वगैरे असेल, बिलकुल ते पहा. आता हे पहा, इथं काहीतरी डाग दिसायला त्यांना ते काढण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे.
अगदी म्हणजे की हे बघा, हे बघा
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवर इथं काम केलं जातं.
अगदी बिलकुल.
याचे पुढचे स्टेप काय आता?
तर आपण पुढची स्टेप बघूया.
आता
थोडस हे पण दादा सिरोस्कीचं म्हणजे चेकिंग करताय. म्हणजे मंडळी एक तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला जी पण गोष्ट आम्ही देतो, जे पण आम्ही प्रॉडक्ट देतो ते एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये देतोच, पण एकदम स्वच्छ आणि साफसुथरी गोष्ट देतोच आम्ही तुम्हाला, एकदम विश्वास देतो.
कपड्याबरोबर विश्वास देतो.
छोट्या गोष्टी सरांनी सांगितल्या त्या पद्धतीने. आणि या साईडला तुम्ही दीदी बघू शकता किती म्हणजे एकदम हे इथे फोल्डिंग चालू आहे सर, मेजरमेंट घेऊन ते दीदी बघा किती फटाफट एकदम फोल्डिंग करत आहे आणि अगदी व्यवस्थित तुम्हाला सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप दिल्या जातात.
हे काय चालू आहे इथं? अच्छा,
डायरेक्टली असं म्हणजे नाही की साडी आम्ही दुसऱ्याकडून घेतो किंवा तुम्हाला त्याच्यात ऍड करून सांगतो असं काही नसणार आहे सर.
हा हा हा
आम्ही स्वतः बनवतो, म्हणजे ग्रे पासून मॉडेलिंग पर्यंत सगळं आमच्या सरांचंच सिस्टम आहे सर.
अगदी स्टेप बाय स्टेप बघा, हे साडी चेक करणं, इथं त्याचे मेजरमेंट घेणं.
बिलकुल.
आता इथं पहा, इथं लगेच फोल्डिंग चालू आहे.
अगदी. हे बघा, ही दीदी बघा म्हणजे फोल्डिंग करत आहे. आणि त्याच्यानंतर परत जर अजून तुम्हाला प्रॉपर म्हणजे की हे तर कच्चं काम म्हणू शकतो आपण, याच्यानंतर अजून एक प्रॉपर प्रोसेस आहे फोल्डिंगची, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे काय तुम्हाला कुठलीही गोष्ट असेल ना एकदम अप टू डेट मिळाली पाहिजे आणि तुमचा कस्टमर पण वाढलं पाहिजे.
आपण
काय असतं ना सर, एकदा कस्टमर बिघडला ना तर ते पुन्हा नाही येत.
बरोबर नाही, एक वेळेस विश्वास उडाल्यानंतर मग तर मुश्किल आहे, पुन्हा विश्वास नाही.
बिलकुल.
आता हे इथं ही फोल्डिंग चालू.
हो ना, हो ना. हे बघा या साईडला हे दादा आहेत ना, हे पण असं म्हणजे फॉर्म आहे साडीमध्ये की जेणेकरून प्रॉपर फिनिशिंग सोबत साडीचं जे फोल्डिंग आहे ना अगदी व्यवस्थित प्रॉपर बसतं.
हा हा
बघा दोघं साईडने ते व्यवस्थित म्हणजे एकदम व्यवस्थित अप टू डेट आलं पाहिजे प्रॉडक्ट. बघा 2-3 फॉर्म टाकले त्यांनी, त्याच्यानंतर त्यांनी बघा या पद्धतीने फोल्डिंग केली आहे सर. म्हणजे हेच खरं चिन्ह असतं सर मॅन्युफॅक्चरचं.
वा,
बरेच लोक दाखवतात पण मी तुम्हाला आज डायरेक्टली बोलले नाही, मी तुम्हाला स्टार्टिंगलाच म्हटली मी आज तुम्हाला बोलणार नाहीये, डायरेक्टली दाखवणार आहे की बिलकुल सर.
दाखवणार.
बघा या पद्धतीने सगळं कलर वाईज डिझाईन वाईज तुम्हाला स्टिचिंग पण करून दिलं जातं. बघा बिझनेस करा ना मंडळी, बिझनेस करण्यासाठी जालान मेगा मार्ट खूपच बेस्ट आहे.
हे पहा, हे पॅकिंग,
आमचे मराठी जे लोक बघतायत ना त्यांना नक्की सांगते तुम्ही एकदा व्हिजिट करा. शक्य नाही तुम्हाला तर व्हिडिओ कॉलने पण तुम्ही बघू शकता. बघा सर अगदी सुंदर.
हे पहा पॅकिंग फोम सहित जे तुम्ही दुकानामध्ये पाहता ना, ती अशा पद्धतीची असते.
एकदम
गरजेचं होतं मॅन्युफॅक्चरिंग दाखवणं. काय होतं, यामुळे विश्वासार्हता टिकून राहते.
बिलकुल सर, बिलकुल.
आणि मग जालान मेगा मार्ट काय यायचं तर यामुळे यायचंय.
हा बिलकुल.
तुम्हाला योग्य भाव, उत्तम दर्जाचा माल आणि सगळ्यात महत्वाचं विश्वासार्हता, तिन्ही गोष्टी तुम्हाला एका छताखाली मिळणार आहेत.
माल एकदम सर.
आपण पाहूया आणखीन पुढं. आपण साड्याची फोल्डिंग पाहिली, आता फिनिशिंग आयटम म्हणजे जिथं तुम्ही डिस्प्ले किंवा तुम्ही विकण्यासाठी माल तयार तो आपण पाहणार आहोत.
बिलकुल बिलकुल.
चला आपण पाहूया पुढे.
फर्स्ट बघितलं की कशा टाईपने साड्या तयार होतात, पण सेलिंग साठी कशा पॅकिंग गेली पाहिजे तर हे बघू शकता ते दादा बॉक्स पॅकिंग मध्ये याच्यात मस्त छानपैकी पॅकिंग केली जाते, बिल प्रॉपर बनवलं जातं आणि सुंदरसं पॅकिंग म्हणजे बॉक्स बघू शकता अगदी छान. हेच इम्प्रेशन असतं मंडळी, जर दुकान आपल्याला चालू करायचंय ना तर आपलं एकदम साफसुथरं काम पाहिजे, अगदी व्यवस्थित पॅकिंग जाते सर इथून सगळ्या गोष्टीचं एकदम.
प्रेक्षकांनो, अगदी तुम्ही कुर्ती आणि साडी कट करण्यापासून ते सिलिंग पर्यंत पूर्ण प्रोसेस दाखवली.
बिलकुल
जालान मेगा मार्टची विश्वासार्हता ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ते फक्त बोलत नाहीत की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहेत, हे आपण आज ते आहेत हे दाखवलंय का, तर ग्राहकांना विश्वास बसला पाहिजे आणि तुमच्या विश्वासार्हतेला कुठं तडा नाही गेला पाहिजे.
बिलकुल बिलकुल सर, बिलकुल सर,
त्यासाठीच हे आमचा उठाठेव आहे व हे आमचं कष्ट आहेत.
बिलकुल बिलकुल सर.
आपण पूर्ण हे 4 मजली मॅन्युफॅक्चरिंग युनिट पाहिलं सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत. हे पहा, बिलिंग सेक्शन पासून सगळं सटीक आणि परिपूर्ण.
जालान मेगा मार्टची जी मॅन्युफॅक्चरिंग आहे वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला आम्ही पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला फक्त तुमच्या विश्वासार्हतेमुळं.
बिलकुल सर. एकदम.
आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल असा आम्ही गृहीत धरतो आणि इथंच थांबतो एका अटीवर की तुम्ही जालान मेगा मार्टला एक वेळेस नक्की भेटाल आणि आम्ही सांगितलेलं हे खरं आहे की नाही कमेंटमध्ये सांगा. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.